पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी सपशेल बॅकफूटवर गेली आहे. एकशे ऐंशी पेक्षा जास्त जागा जिंकून येऊ असा दावा करणाऱ्या महाविकास आघाडीला पन्नासचा आकडाही पार करता आला नाही. या ठाकरे गटाला वीस, काँग्रेसला सोळा तर शरद पवार गटाला अवघ्या दहा जागा मिळाल्यात. विशेष म्हणजे शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत दहा जागा लढवत ऐंशीच्या स्ट्राईक रेटनं आठ जागा जिंकल्या होत्या. लोकसभेत आठ जागा जिंकणाऱ्या पवारांना विधानसभेत केवळ दहा जागा जिंकता आल्या. पक्षफुटीनंतर पवारांना बसलेला हा सगळ्यात मोठा धक्का होता. आता शरद पवारांना आणखी एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे, कारण शरद पवार गटाचे नेते गुलाबराव देवकर भाजपच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे. जळगाव जिल्हा आणि उत्तर Maharashtra तील राजकारणात शरद पवार महत्वाचे नेते म्हणून गुलाबराव देवकरांना ओळखलं जातं. राष्ट्रवादीतील पक्षफुटीनंतरही देवकर शरद पवारांसोबत राहिले होते, मात्र आता ते भाजपात प्रवेश करू शकतात असं बोललं जातंय. अलीकडेच देवकर यांनी भाजपचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांची भेट घेतली. या भेटीनंतर ते भाजपात जातील अशा चर्चा सुरू झाल्यात. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर गुलाबराव देवकर हे अजित पवार गटाच्या वाटेवर असल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. त्यानुसार देवकरांनी काही स्थानिक नेत्यांशी भेटीगाठी वाढवल्याचं देखील बोललं जात होतं. मात्र अजित पवार गटातून काही नेत्यांचा त्यांना विरोध असल्यानं हा पक्षप्रवेश होऊ शकला नाही. अजित पवारां पवार गटाची दारं बंद झाल्यामुळे देवकर आता भाजपात प्रवेश करतील अशी शक्यता वर्तवण्यात येते. गुलाबराव देवकर भाजपात गेले तर हा शरद पवारांसाठी मोठा धक्का असू शकतो. गुलाबराव देवकरांच्या पक्षप्रवेशाची चर्चा असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जळगावचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देवकर यांनी अद्याप अजित पवारांची भेट घेतली नाहीये. त्यांच्या पक्षप्रवेशाबद्दलचा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे गुलाबराव देवकर आता नेमक्या कोणत्या पक्षात जाणार याबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. मात्र देवकर यांच्या महायुतीतल्या पक्षप्रवेशाला शिंदे गटाचे मंत्री गुलाबराव पाटील यांचा मात्र विरोध आहे. देवकर कोणत्याही पक्षात गेले तरी त्यांना आमचा विरोध असणारच अशा अशी भूमिका गुलाबराव पाटलांनी घेतली आहे. त्यामुळे देवकरांच्या पक्षप्रवेशाबाबत पेच निर्माण होताना दिसत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.